मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
महाराजनी जय.
हा विधी करायचा.
श्री स्वामीनारायण मंदिर सावदा यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्माच्या परंपराच्या माध्यमातून, सनातन धर्माच्या माध्यमातून आपल्या ह्या ठिकाणी सुंदर घागर भरणी हा सुंदर कार्यक्रम आयोजन करण्यात येत असतं आणि त्या माध्यमातून पितृच्या मोक्षार्थे अशी घागर भरणी असं म्हणतात.
आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला आपण आघाडी असं आता याबद्दल 10 मिनिटाचे तुम्हाला मी माहिती सांगू इच्छितो. सर्वांनी जरा सुरू करू.
पितृ या शब्दामध्ये मातृशब्दाचा सुद्धा उल्लेख होत असतो आणि म्हणून आई वडिलांच्या मोक्षार्थे अशी ही घागर भरणी आपण या ठिकाणी रागवत असतो.
थोडा माईकचा आवाज मोठा करून द्या.
खरोखर भगवंताची कृपा आहे. अशा ह्या आपल्या समाजामध्ये ही अलौकिक परंपरा सुरू आहे आणि आजचं महत्त्व अक्षय तृतीयाचं हे दिव्य महत्त्व या अक्षय तृतीयाला असं म्हणतात न क्षय इति अक्षय, म्हणजे द्विगुणित फळ मिळत असतं.
हॅलो, माईक चेक, हॅलो.
तुम्ही 1 रुपया जरी दान दिला तर तुम्हाला 100 पटीने फळ मिळणार, असं हे अलौकिक फळ असतं. आणि आपण याद करू त्या पहलगाम या ठिकाणी जे कोणी आपले परिचित, आपले भारत निवासी यांचे अलौकिक असे कोणी कोणाचा भाऊ असो, कोणाची आई असो, कोणाचा बंधू भगिनी या माध्यमातून ज्यांचं मृत्यू झाला आहे, अशांना सुद्धा आपण या ठिकाणी त्यांची सुद्धा घागर या ठिकाणी भरू. आणि त्याचप्रमाणे जे आपल्या भारतीय ठिकाणी कारगिल या ठिकाणी आहे सैनिक आपले, त्यांचं सुद्धा काही काहींचं अति क्रूर मृत्यू झालेलं असतं, म्हणून आपल्यासाठी ते तिथं सैनिक सेवा करीत आहेत, तशा सैनिकांसाठी सुद्धा आपण या ठिकाणी सुंदर घागर त्यांची सुद्धा भरलेली आहे. तर आमच्या संतांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आपले श्री स्वामीनारायण मंदिर सावदा, आमचे कोठारी सद्गुरू शास्त्री श्री स्वयंप्रकाश दासजी, त्याचप्रमाणे सद्गुरू शास्त्री श्री अनंत प्रकाश दासजी, त्याचप्रमाणे भंडारी स्वामी श्री माधव प्रसाद दासजी, त्याचप्रमाणे आपल्या सत्संगाचे सत्संग सेवक असे श्री नंदकिशोर पाटील सर यांच्या सर्वांच्या हरिभक्तांच्या माध्यमातून, समस्त सावदा सत्संग समाज यांच्या माध्यमातून हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत असतो. खरोखर या घागर जर आपण बघितली तर 1035 असे ही क्रम झालेली आहेत. खरोखर भगवंताची कृपा या सर्वांवर राहो आणि पुनश्च सर्वांना माझी आणि सर्व संता समाजाची पुनश्च तुम्हाला खूप प्रार्थना आणि पुनश्च भगवंताला सुद्धा प्रार्थना, या सर्वांचं आरोग्य ठीक राहो, अलौकिक मातृ आणि पितृ या सर्वांचा मोक्ष हो, अशीच ही परंपरा. आणि अक्षय तृतीयेच्या खूप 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 शुभेच्छा. जय स्वामीनारायण.
आता घागर कशासाठी भरतायच्या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला माहिती देतो. अक्षय तृतीयेला आपण जे घागर भरतो त्याला घागर असं म्हणतात. लग्नाच्या वेळेला आपण जो माठ भरतो त्याला वेळ माती म्हणतात किंवा देवकुंडी म्हणतात किंवा कुंभस्थापन असं म्हणतात. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आपण त्याला वेळ माथन म्हणतो. नंतर आपल्या घरामध्ये आपण पाण्याचा माठ भरतो, त्याला माठ असं म्हणतात. आज आपण त्याला माठ म्हणतोय ना, नाही. तर घागर हा ही जी संज्ञा आहे ती त्याच्यासाठी वापरतात. अंत्येष्टीच्या वेळेला आपण जे घागर वापरतो तिला काय म्हणतो आपण? मडकं. याला मडकं म्हणतो का? तर प्रत्येक कार्यक्रमाचे विविध त्यांचं महत्व आहे. म्हणून ही अक्षय तृतीया, अक्षय म्हणजे ज्याला क्षय नाही असे अक्षय तर्पण करतो. आपल्या पितरांना मोक्ष मिळण्यासाठी आपण जे आता सुरुवातीला देव तर्पण, ऋषी तर्पण, मनुष्य तर्पण, पितृतर्पण, यमतर्पण आणि भीष्म तर्पण अशा प्रकारचे तर्पण हा विधी आजच्या एक मान्यवर यजमान यांच्या हस्ते आपण नुकतंच पार पडला. आता आपल्याला घागरी भरण्याचा कार्यक्रम करायचा. घागर म्हणजे कलश. आपण देवपूजा म्हणतो, शुभकर्माला आपण जे भरतो त्याला कलश असं म्हणतात. तर असं प्रत्येक विविध कार्यक्रमाच्या विविध संज्ञा या कळशीला, कळस, कळशी, आपण पाण्या भरायला जातात महिला, त्यांना कळशी म्हणतात. तर या संज्ञा वापरल्या गेलेल्या आहेत. मग आजच्या या अक्षय तृतीयेचं महत्व असं की आज हा एकच दिवस असा असतो की त्या दिवशी आपले जे मृतात्मे, जे पित्र आहेत, ते पित्र त्या पृथ्वीवरती पाणी पिण्यासाठी येतात आणि जी व्यक्ती ही घागर भरते त्यांना अक्षय पुण्य मिळते की तो पुण्य कधी न संपणार, जो क्षय नाही असं पुण्य या अक्षय तृतीयेची घागर भरल्याने आपल्याला मिळत असते. एक 8-15 दिवसापासून मला बऱ्याच वेळेला फोन येतो, महाराज आमच्या इथे लग्न झालेलं आहे, घागर भरू किंवा
नाही.
आता कसं आहे, शास्त्रानुसार आणि रूढी परंपरेनुसार याच्यामध्ये खूप फरक आहे.
आपल्या घरामध्ये जर कार्य झालेलं असलो आपल्याच घरामध्ये, तर 16 दिवसानंतर आपण घागर भरू शकतो. परंतु रूढी परंपरेनुसार काय आहे की खटल्यामध्ये कोणाकडे लग्न झालं तरी आपण घागर भरत नाही. आपण जर त्यांना सांगितलं की भरा, तर लगेच ज्यांच्याकडे कार्य झालेलं असतं त्यांना थोडा मन दुखावलं जातं की माझ्या इथे कार्यक्रम आहे, लग्न झालेलं आहे आणि यांनी शेजारच्यांनी घागर भरली माझ्या आमच्या खटले, म्हणजे थोडे याच्यामुळे मानसिकता होते. म्हणून काही काही वेळेला शास्त्राला महत्व द्यावं लागते, काही काही वेळेला रूढी परंपरेला महत्व द्यावं लागतं. तर अशा प्रकारे आपण ही जी घागर भरतो त्या अक्षय पुण्य प्राप्तीसाठी आपण घागर भरत असतो. नंतर ते घागर भरल्यानंतर आपण आज इथे एक होमकुंड मांडलेला आहे. कशासाठी मांडलेलं आहे? तर आपल्याला आपण घरगुती स्वरूपामध्ये आघाडी टाकतो, दाराला देतो की पितरांच्या जेवणाचा टाईम हा दुपारी 12 ते 2चा असतो. म्हणून सर्व आपण जे आहोत ते सर्व 12 ते 2च्या या कालावधीमध्ये आपण आघाडी टाकतो. मग आघाडी याचा अर्थ काय? आघाडी याचा अर्थ आग म्हणजे विस्तव, विस्तव म्हणजे अग्निदेवता. तर या अग्निदेवतेला आपल्याला आहुत्या द्यायच्या. आपल्या चुकीच्या रूढी परंपरेनुसार आपण काय करतो, आपल्या घरामध्ये जे काही मृतात्मे झालेले आहेत त्यांच्या नावाने आहुत्या देतो. आपले इंटेन्शन योग्य आहे किंवा आपण दिलेले जे आहुत्या आहेत त्या आपल्या पितरांना मिळावा हे आपलं उद्देश, आपला भोळा भाव सिद्धीत जावं. परंतु शास्त्र काय सांगते की हे जे आपण आघाडी म्हणतो त्याला शास्त्रीय भाषेमध्ये वैश्वदेव असं म्हणतात. वैश्वदेव, वैश्वदेव म्हणजे अग्नीचं प्रतीक. तर ह्या आघाडीसाठी आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आघाडीसाठी जो अग्नी आपण पूजन करतो त्याचं नाव आहे पावक. पावक नावाच्या अग्नीचं आपण इथे पूजन करत असतो आणि आहुत्या देत असतो. म्हणून हा जो अग्नी आहे या अग्नीला आपण पावक अग्नी म्हणून त्यांना आहुत्या देतो. मग अग्नीला का द्यायच्या, पाण्याला का द्यायच्या नाही, मातीला का द्यायच्या नाही या आहुत्या? कारण अग्नीचं एक अनन्य साधारण महत्व आहे की अग्नीला जो न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे तो लागू. गुरुत्वाकर्षणामुळे कुठलीही वस्तू वरती फेकली की त्या गुरुत्वाकर्षणाने खाली येते, परंतु दिव्याची ज्योत जी असते ती नेहमी ऊर्ध्व दिशेला असते, त्याला गुरुत्वाकर्षण नाही. म्हणून शुभ कर्म असो अशुभ कर्म असो, आपण दिवा हा लावतो. तर दिव्यामुळे काय होतं, आपण केलेली जी भगवंताची सेवा आहे ती सेवा अग्निमार्फत स्वर्गामध्ये भगवंताला प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या वेळेला किंवा आपले जी पंडित असते किंवा पितृपक्षामध्ये आपण जे श्राद्ध करतो त्यांना आपण ही अग्निमार्फत आगारीमार्फत आपण दिलेले जे काही श्रद्धेने भावनेने ज्या आहुत्या असतात ते अग्निदेवता स्वर्गामध्ये आपल्या पितरांना पोहोचतात. अग्नी हे माध्यम आहे, पुरुष आणि भगवंत किंवा पितरांपर्यंत आपली सेवा पुरवण्याचं कार्य अग्निदेवता आहे. म्हणून अग्नीचं महत्व, म्हणून अग्नीला आपण आहुत्या द्यायच्या असतात. दुसरं महत्वाचं, मला बऱ्याच लोक विचारतात, महाराज माझी आई वारली आहे, आईची घागर भरायची. मग मी तेव्हा सांगतो की बा शक्यतो महिलांची घागर भरली जात नाही. म्हणजे का बरं? आईने आपल्याला जन्म दिलेला आहे, मग आईची घागर का भरू नये? प्रश्न सुंदर आहे, स्वाभाविक आहे. मग शास्त्रानुसार असा एक नियम आहे की जर पतीचा मृत्यू झालेला असला तर पतीची घागर भरायची असते आणि त्या घागरीसोबत आपण ज्या आहुत्या देत असतो त्या आहुत्या पत्नीला सुद्धा मिळत असतात. म्हणून पती जर दिवंगत असला, पत्नी पण दिवंगत असली तर त्या दोघां पतीची जर आपण जी आहुती दिली ती त्या दोघांना प्राप्त होते, शास्त्रीय प्रमाण आहे. म्हणून आपण बायांची महिलांची घागर. मग दुसरी एक महिला विचारते, महाराज पती तर जिवंत आहे, पत्नी गेली आहे सुवासिनी, तर तिची जर घागर नाही भरली तर तिला कसे काय पोहोचती ना होत्या? प्रश्न तर त्याच्यावरती शास्त्रीय पर्याय दिलेला आहे. तो काय की आपण भाद्रपद कृष्ण पक्ष हा पितृपक्ष आपण साजरा करतो. तर या पितृपक्षामध्ये जी अविधवा नवमी असते, जी सुवासिनी वारलेली असते, त्या अविधवा नवमीच्या दिवशी फक्त त्या सुवासिनीला आपण तर्पण म्हणा किंवा श्राद्ध करण्याचा अधिकार आहे, अन्यथा कुठल्याच वेळेला शास्त्रांनी अधिकार दिलेला नाही. म्हणून सुवासिनीला घागर भरली जात नाही.
जे दोघे गेले आपण पतीमध्ये आधी सुवासिनीचा प्रश्न येतो, तिसरी विचारते, महाराज मुलगा केला म्हणजे आहे, त्याचं लग्नही झालं नव्हतं, मग त्याला त्याची घागर का भरू नये? हा अति मार्मिक प्रश्न असतात. खरोखर मला म्हणजे त्यांची खरोखर अभिमान वाटतो या प्रश्नांचा. मग मुलांची का घागर भरू नये, किंवा जे मुंजे वारलेले असतात, अविवाहित असतात, त्यांची घागर का भरू नये? तर त्यांच्यासाठी शास्त्राने भाद्रपद कृष्ण पंचमी, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये आपण कुवारीपासून असं म्हणतो, तर भाद्रपद कृष्ण पंचमीला हा त्यांचा स्पेसिफिक दिवस असतो की जे मुंजे गेलेले असतात, जे अविवाहित गेलेले असतात किंवा त्यांची काय आत्महत्या वगैरे केलेली असेल, परंतु त्यांचा आपल्याला काहीच माहीत नसतं, कोणत्या तिथीला मृत्यू झालाय वगैरे वगैरे वगैरे. जर अविवाहित असला, मुंजा असला, तर हा भाद्रपद कृष्ण पंचमीला आपण ही आहुती द्यायची, त्यांच्यासाठी तो स्पेशल दिवस. तर असं थोडक्यात घागरी भरण्याबद्दल मला जे काही अनुभव येतात, मला जे काही प्रश्न विचारले जातात, त्यांचं शंका समाधान इतरांनाही व्हावं म्हणून मी हे तुम्हाला माझं मनोगत व्यक्त केलं. सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधं कुरु. प्राप्त होण्यासाठी आपण कश्यप गोत्रः अस्मत् मातृभगिनी मालतीनाम्नः सभर्तृक धनेश्वर नाम्नः वसुरपतृपिण्डाम् इदं जलं तस्मै तदा नमः, इदं जलं तस्मै तदा नमः, इदं जलं तस्मै तदा नमः।
शास्त्रानुसार आपल्याला जे त्या सर्वांचे आपण नावं घेतले, जे हयात आहे त्यांचं आपण नावं घेतलेली. आता आपले तुम्ही गुरु केले, त्याच्यामुळे आपले जे आत्मगुरु असतात ते आपण आत्मगुरु म्हणून आपल्या वडिलांचे नाव घेऊ. भारद्वाज गोत्रः अस्मत् गुरुः इदं जलं तस्मै ददामः, इदं जलं तस्मै ददामः, इदं जलं तस्मै ददामः. अशा प्रकारे आपण आपल्या गोत्राचं झालं. जानवे देवासारखे फोल्ड करून अंगठ्याकडे करायचे, दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे, ताट तांब्या फुलपात्र समोर घ्यायचं. हात जोडून. ओम प्राच्ये नमः, ओम इंद्राय नमः, अग्ने ओम अग्ने नमः, ओम अग्ने नमः, दक्षिणे ओम दक्षिणाय नमः, यमाय नमः, नैऋत्य ओम निरुते नमः, निरुते नमः, पश्चिमेला ओम प्रतीचे नमः, वरुणाय नमः, ओम वायवे नमः, वायवे नमः, उत्तरेला ओम उदिते नमः, ओम कुबेराय नमः, ईशान्येला ओम ईशान्याय नमः, ईशानाय नमः, वरती ओम ऊर्ध्वाय नमः, ओम ब्रह्मणे नमः, जमिनीला ओम अजाय नमः, अनंताय नमः. पुन्हा पूर्व तोंड करा. नमः म्हटलं की गोल फिरत जा. ओम ब्रह्मणे नमः, ओम अग्ने नमः, ओम पृथ्वी नमः, ओम ओषधे नमः. ओम ब्रह्मं यज्ञानां प्रथमं पुरस्तादिसीमतता सूर्येणावास भुज्ञा अस्तविष्टा सतयोनि विवाह. ओम ब्रह्मणे नमः, ब्रह्मणं पूजयामि. पहिल्या त्रिगुणात अर्पण करा. दुसरे ओम स्वाहा विष्णाय नमः, विष्णुं पूजयामि. दुसऱ्या त्रिगुणात.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.